मित्रांनो, काल महायुतीने शिवतीर्थावरती नक्की काय साधलं, काय साध्य केलं हे आज आपण बघणार आहोत, त्याचा पडताळा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, काल महायुतीची सभा शिवतीर्थावर झाली आणि मित्रांनो त्या सभेला मी उपस्थित होतो. बऱ्याच वर्षानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला मी जे हजेरी लावायचो त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर, आता किती वर्ष झाली त्याचा हिशोब माझ्याकडे नाही आहे, ते आठवतसुद्धा नाही. शेवटची मी बाळासाहेबांची जी सभा अटेंड केली होती ती सभा शेवटचं भाषण, त्यानंतर बाळासाहेब सक्रिय राजकारणातून निवृत्त झाले होते, ती शेवटची सभा. मित्रांनो, त्या सभेचा भाषण मी शेवटचं ऐकलं होतं त्या शिवतीर्थावरती. आणि प्रत्येक वेळी बाळासाहेबांचे जे भाषण ऐकायला जायचेत शिवसैनिक, त्याच्यातला मी एक एक रोमांचित व्हायचं मन, कारण मनातलं बोलायचे, हृदयातलं बोलायचे सामान्य व्यक्तीच्या. त्यानंतर काल इतक्या वर्षानंतर मी प्रथमच त्या शिवतीर्थावरती गेलो होतो. माझी मुलगीही माझ्याबरोबर होती, त्याचा व्हिडिओही मी टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. पण मित्रांनो, मी प्रश्न काय निर्माण केला आहे की काल त्या शिवतीर्थावरती महायुतीने नक्की काय साध्य केलं. मित्रांनो, तिथे गेल्यानंतर जो जोश, जो आवेश दिसायचा होता तो दिसला. तीच बाळासाहेबा बाळासाहेब ठाकरेंच्या वेळीची सभा मला आठवली. त्याच आवेशाने तिथे लोक आले होते, त्या जल्लोषाने लोक तिथे आले होते. राज ठाकरेंवरती प्रेम करणारे लोक तिथे उपस्थित होते, एकनाथ शिंदेंवरती प्रेम करणारे लोक तिथे होते, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रेम करणारे लोक तिथे होते. मित्रांनो, लक्षात घ्या, तिथे अगदी अजितदादांवरती प्रेम करणारे लोकसुद्धा तिथे होते, उपस्थित होते. कारण मी जमिनीवर जाऊन तिथे लोकांशी चर्चासुद्धा केली, बऱ्याच जणांचे वक्तव्य, बऱ्याच जणांची घोषणा ऐकल्या. अगदी रामदास आठवले यांना यांचे समर्थक, यांचे चाहतेसुद्धा तिथे होते. मित्रांनो, लक्षात घ्या, महायुती. आणि मला असं काही दिसलं नाही तिथे की कोणाचे एकमेकांच्या विरोधात काय असं विरोधात काही गोष्टी बोलतायत, चर्चा होतीये. सगळे एकाच मंचावरती जे युतीचे नेते होते त्याचप्रमाणे त्या सभेत जे ऐकायला आले होते जे ऐकायला आले होते ते कार्यकर्ते असो की सामान्य जनता असो, ते एकाच विचाराने तिथे आली होती. तो विचार काय होता तर मोदींचा परिवार. आणि तिथे घोषणासुद्धा ऐकायला मिळाली, मोदींचा परिवार. मित्रांनो लक्षात घ्या, भले ते विविध नेत्यांचे कार्यकर्ते किंवा चाहते समर्थक होते, पण तिथे एक घोषणा एकच घोषणा अशी ऐकायला मिळाली की आम्ही सर्व मोदींचे परिवार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी राज ठाकरे उठलेत भाषण करायला त्यावेळी राज ठाकरेंचे समर्थक, महाराष्ट्र नवनिर्माणचे स समर्थक, शिवसेनेचे समर्थक लगेच उठलेत, जल्लोष केला त्यांनी. आणि तसंच ज्यावेळी नरेंद्र मोदीजी भाषणाला उठलेत त्यावेळी तोच जल्लोष झाला. स्टँडिंग ऑडिशन म्हणतो ना आपण, तोच प्रकार आहे, तो दोन्ही वेळा बघायला मिळाला. अगदी राज ठाकरेंच्या भाषणाची सुरुवात व्हायच्या अगोदर, म्हणजे सुरुवातीला ते उभे राहिल्यानंतर आणि नरेंद्र मोदीजी उभे राहिले त्यावेळेला. मित्रांनो, आणि जे महत्त्वाचा क्षण आहे त्याच्यातले, हे महत्त्वाचे क्षण तुम्हाला सांगतोय मी. आणि उत्स्फूर्त घोषणा, उत्स्फूर्त पाठिंबा तिथे बघायला मिळाला. त्यामुळे मनात शंकाच कुठे उरली नाही. अब अबकी बार चारसो पार हे नक्की होणार आहे. आणि मुंबईमधल्या सहाच्या सहा जागा ह्या युतीकडे जाणार आहेत. हे काल तरी कालचं चित्र बघून तरी मी तुम्हाला ठाम सांगू शकतो. ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने मी त्याच्यावरती चर्चा केलेलीच आहे, पण कालचं जे चित्र बघितलं वर्तमान स्थितीमध्ये, इतक्या वर्षानंतर त्या शिवतीर्थाला मी भेट दिली होती. म्हणजे इतर वेळेला इतर कामानिमित्त तिथे गेलो असेन, पण सभेला, बाळासाहेबांच्या सभेला मी जी हजेरी लावायचो त्याचप्रमाणे ती हजेरी लावली होती इतक्या वर्षानंतर. मित्रांनो लक्षात आलं का? आणि राज ठाकरेंनी जे काही मुद्दे मांडलेत तिथे, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी जे गड किल्ल्यांबद्दल विचार विषय मांडलेत त्याचं आव्हान केलं मोदींना. मुंबई गोवा हायवेबद्दल त्यांनी आपले विचार मांडलेत, जे काय त्यांनी तिथे मुद्दे मांडलेत ते स्वागतार्ह आहेत मित्रांनो. म्हणजे त्यांनी फक्त समर्थन नाही केलं आहे, फक्त समर्थन नाही केलं आहे तर त्यांनी आपले विषयसुद्धा मांडलेत. त्यांना काय वाटते. आता एक परिपक्व नेता त्यांच्यात दिसला मला इतक्या वर्षानंतर. परिपक्व नेता, कुठे काय बोलायचं, किती संयमी राहायचं.
जे त्यांनी नागपूरमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं होतं की तुम्ही पेशन्स ठेवा, संयम ठेवा, तो संयम त्यांच्या वक्तव्यातून दिसत येत दिसून येत होता. मित्रांनो, काय साध्य केलं ह्या शिवतीर्थावरती? तो संयम, एक ठाकरे, एक परिपक्व झालेला एक ठाकरे. आणि मला एक गोष्ट निदर्शनात आली की माझं मत तरी असं आहे, मला तरी असं वाटते आता त्या सभेनंतर तरी, की ह्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच त्या शिवसेनेमध्ये जी मूळ शिवसेना आहे, जी एकनाथ शिंदेसोबत आहे शिवसेना, त्या शिवसेनेचे अध्यक्ष बनतील राज ठाकरे, अशी तरी हवा तिथे वाटत होती, असे तरी विचार तिथे ऐकायला मिळत होते. आणि नक्कीच हा निर्णय ते दोघे नेते एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे हे घेतील. मित्रांनो, याचा अर्थ काय झाला, त्यांनी एकही उमेदवार उभं न करता त्यांनी शिवसेनेचे निव उमेदवार निवडून आणलेत, म्हणजे स्वतःचे उमेदवार निवडून आणले. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल असं असं तरी मला वाटते. हे भाकीत आहे माझं. मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी जे आपले विचार तिथे मांडलेत त्या विचारांनासुद्धा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. लोक घोषणा देत होते, नरेंद्र मोदीजी आपलं भाषण करत होते आणि लोक, जनता तिथे उपस्थित असलेले कार्यकर्ते असो किंवा सामान्य जनता असो, ते उत्स्फूर्त घोषणा देत होते. त्यामुळे मला एक शंभर टक्के मी तुम्हाला सांगू शकतो, जो संकल्पपत्र दिलेलं आहे, जे घोषणापत्र सादर केलेलं आहे भारतीय जनता पार्टीने, तो खरोखरच संकल्प पूर्ण करण्याची पूर्ण करण्याचं वचन दिलं असं म्हणायला हरकत नाही नरेंद्र मोदींनी. ती वचन पूर्तता होणार हे शंभर टक्के आहे. मित्रांनो बघा, हे सगळे याच्यानंतर आता मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे, ते बघा त्या घटनास्थळाचं, त्या सभेच्या स्थळाचं. अगदी भरगच्च तिथे सभा होती, बसायला जागा नव्हती आणि आम्ही उशिरा गेलो. मला पुढे बसता आलं असतं, पण आम्ही उशिरा गेल्यामुळे आम्हाला पुढे जाता आलं नाही, कारण साडेपाचचं टाईम दिलं होतं. व्ही आय पी लोकांना किंवा स्पेशल जे आमंत्रण होतं त्यांना साडेपाचचं टायमिंग दिलं होतं. आम्ही तिथे सात वाजता पोचलो, त्यामुळे आम्हाला पुढे जाता आलं नाही. म्हणजे त्या आमंत्रणाचा काय फायदा झाला नाही मला, आम्ही उशिरा निघाल्यामुळे. आणि मला महत्त्वाचं काय, पुढे जाणून बसण्याचं त्याच्यात मला हे नव्हतं, रस नव्हता. तर मला ती सभा बघायची होती, अनुभवायची होती.
ते विचार ऐकायचे होते, ती विचारधारा ऐकायची होती आणि ती विचारधारा अगदी रामदास आठवल्यांपासून नरेंद्र मोदीजींपर्यंत, रामदास आठवले, एकनाथ शिंदे, आपले अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, रा राज ठाकरे आणि खुद्द नरेंद्र मोदीजी यांच्याकडून ते सगळं ऐकायला मिळालं. जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली. मित्रांनो, लक्षात आलं का? ते बघा, मी आता पुढे व्हिडिओ टाकतोय, ते बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी नक्की काय म्हणतोय ते.
या सभेमध्ये उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवारजी, सन्माननीय राज ठाकरेजी, पियुष गोयलजी.
का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. अरे आपल्या प्रधानमंत्र्यांनी दहा वर्षात एक तरी सुट्टी घेतली का? आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय ना, या देशाचं नाव जगभरात पुढे नेलंय ना. आज आपला भारत बोलतो आणि जग हलतो, ही परिस्थिती पहिली होती का? आज तुम्हाला मी सांगतो, खरं म्हणजे जगभरामध्ये जगातले अनेक प्रमुख राष्ट्राध्यक्ष मोदीजींना कोणी बॉस म्हणतो, कोणी ऑटोग्राफ घेतो, कोणी वाकून नमस्कार करतो. हे चित्र कधी पाहिलंय? हे चित्र कधी पाहिलंय? आणि म्हणून या मोदीजींचा अभिमान आपल्याला आहे.
साथियों, दुनिया को कभी न कभी इस बात को स्वीकार करना पड़ेगा कि भारत भूमि में रहने वाले लोग अपने विचारों के इतने पक्के थे, अपने इरादों के इतने पक्के थे कि एक सपना लेकर के पांच सौ साल तक लड़ते रहे. ये छोटा इतिहास नहीं है. पांच सौ साल का अविरत संघर्ष, अनेक पीढ़ियों का संघर्ष, लाखों लोगों का बलिदान और पांच सौ साल तक संजोया हुआ सपना आज रामलला भव्य मंदिर में विराजमान है. जो असंभव लगता था वो संभव हुआ कि नहीं हुआ? संभव हुआ कि नहीं हुआ? ये किसने संभव बनाया? ये किसने संभव बनाया? ये किसने संभव बनाया?
कौन सी ताकत है जिसने ये किया है? ये कौन सी ताकत है? मोदी नहीं, ये आपके वोट की ताकत है ना, इसके कारण हुआ।
मुंबईची मेट्रो आम्ही सांगतो, मुंबईची एस टी पी आम्ही सांगतो, मुंबईच्या झोपडपट्टीवासियांना मिळणारं घर आम्ही सांगतो. धारावीचा आणला आणि आपल्या नंतरचे चार राज्य हे एकत्रित केले तरी महाराष्ट्र पहिल्या नंबरवर होता. या ठिकाणी उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले. पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरवर गेला, दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी गुजरात पहिल्या नंबरवर गेला. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आलो. मी माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नंबर वन होणार. आणि मला आनंद वाटतो, महाराष्ट्राला आम्ही पुन्हा नंबर वन वर आणलं आणि पुन्हा गुजरात, कर्नाटक आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट पहिल्या क्रमांक. साहेब साहेब असतील, आमचे तुकाराम मुंबई असतील, ज्यांनी मुंबई करता जीव दिला. आज बघा काय अवस्था आहे. उज्ज्वल निकमांना तिकीट दिल्यानंतर हे नालायक काँग्रेसवाले आणि इंडिया आघाडीवाले त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकमांनी कसाबचा अपमान केला. ते म्हणतात कसाबने त्या ठिकाणी करकरेंना मारलंच नाही. अरे नालायकांनो, मतांकरता या मुंबईच्या या देशाच्या शहीदांचा अपमान करू नका. या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे परिस्थिती काय आहे आणि इंडिया आघाडी आणि कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत. हा फरक आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज ज्यावेळेस यांच्या लक्षात आलाय की आता आपल्याला लोक मतं द्यायला तयार नाही, आपली मतं कमी झाली आहे, तर यांनी आता तुष्टीकरण सुरू केलंय, लांगुल चालन सुरू केलंय. आता यांनी त्या ठिकाणी लांगुल चालन सुरू केलं. आणि आमचं मत आहे या देशाच्या रिसोर्सेसवर पहिला अधिकार हा गरीबाचा आहे. तो गरीब हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, या ठिकाणी मोदीजींनी कधी धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही. पण बंधू भगिनींनो, आज बघा मतांची लाचारी काय आहे. मतांची लाचारी ही आहे की आता उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी हिंदू हृदय
आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आपले सर्व सहा उमेदवार, या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आपले सलग तिसऱ्यांदा मंत्री नरेंद्र मोदीजी यांचं स्वागत करण्यासाठी जमलेला हा प्रचंड असा मोठा जनसागर, आपलं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आपल्या आज आपला भारत बोलतो आणि जग हलतो. ही परिस्थिती पहिली होती का? आज तुम्हाला मी सांगतो, खरं म्हणजे जगभरामध्ये जगातले अनेक प्रमुख राष्ट्राध्यक्ष मोदीजींना कोणी बॉस म्हणतो, कोणी ऑटोग्राफ घेतो, कोणी वाकून नमस्कार करतो. हे चित्र कधी पाहिलंय? हे चित्र कधी पाहिलंय? आणि म्हणून या मोदीजींचा अभिमान आपल्याला आहे. आणि म्हणून आज या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना आपण शिव्या घालताय.
पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि
हा येऊन देत.
मी आज फार वेळ काही भाषण करणार नाही. आपल्याला सगळ्यांना मोदीजींचं भाषण ऐकायचंय. गेल्याच महिन्यामध्ये माझं इथे भाषण झालेलं आहे. तीन टप्प्यामध्ये फक्त बोलणार आहे मी, त्यातला एक टप्पा झालेला आहे. त्यातला पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली पाच वर्ष. त्या टप्प्यावरती जे बोलायचंय ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय. उरली आता गेली गेली पाच वर्ष. मला असं वाटतं आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री अजितदादा, इतर सर्वांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीये त्यांच्याबद्दल आपण का बोलतो?
काही आवश्यकताच नाहीये त्या लोकांची. मला असं वाटतं की अनेक अशा योजना ज्या गेल्या पाच वर्षामध्ये झाल्या, मी त्या दिवशी माझ्या सभेमध्ये म्हटलं होतं, टीकेच्या वेळेला टीका, समर्थनाच्या वेळेला समर्थन, प्रशंसेच्या वेळेला प्रशंसा. पण काही गोष्टी अशा आहेत की जे माझ्या आता गेल्या काही सभांमध्ये मी उद्धृत केल्या की नव्वदच्या दशकामध्ये जे एक प्रकरण घडलं सगळ्यात मोठं, ते म्हणजे बाबरी मशिदीचं. राजीव गांधी ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला एक मोठी केस झाली होती आणि एक प्रकरण.
धन्यवाद राज साहेब. देवी और सज्जनों, करोड़ों नागरिकों के मन की और दिल की बात जानने वाले, उनके जीवन में बुनियादी तौर पर परिवर्तन लाने वाले, विकास की गंगा भारत के घर घर में पहुंचाने वाले, आधुनिक युग के भगीरथ, देश की आशाओं की उम्मीद जिनके मजबूत कंधों पर टिकी हुई है, आधुनिक विश्व के सबसे बड़े लोकतंत्र के सबसे यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी से मैं सविनय प्रार्थना करती हूँ कि वे उनकी ओजस्वी वाणी और अनमोल विचारों से हमें अनुग्रहित करें.
स्क्रीनमध्ये फिरव जरा. इतर स्क्रीनवर फिरव, उभे राहिले.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. समस्त मुंबईकरांना माझा राम राम. कसे आहात तुम्ही? आप सभी
व्यासपीठावर सगळे उभे राहा जरा.
हमें आशीर्वाद देने आए हैं. मैं आपका हृदय से बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. साथियों, मुंबई और इसमें मुंबई की बहुत बड़ी भूमिका है.
साथियों, आप मुंबई के लोग रफ्तार की कीमत सबसे ज्यादा समझते हैं। भारत के साथ आजाद हुए कितने ही देश हमसे आगे निकल गए। हम क्या किसी से कम थे? फिर कमी कहां थी? कमी उस सरकार में थी जिसने भारतीयों के सामर्थ्य पर भरोसा नहीं किया, विश्वास नहीं किया। और मैंने ऐसे ऐसे प्रधानमंत्री देखे हैं, और मैं आप सबको कहूंगा मुंबई वालों, जिन सरकारों की सोच ऐसी रही हो वो देश को कभी आगे नहीं बढ़ा सकते। मैं आज पूरी गंभीरता से कह रहा हूं, आजादी के बाद गांधी जी की सलाह पर अगर कांग्रेस को भंग कर दिया गया होता तो आज भारत कम से कम पांच दशक आगे होता। और इसमें मुंबई की बहुत बड़ी भूमिका। साथियों, आप मुंबई के लोग रफ्तार की कीमत सबसे ज्यादा समझते हैं।
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शिवभक्त.
मित्रांनो, बघितलं का? ते सगळं भारावून गेलेलं तो मैदान, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं ते स्मारक.
ते तीर्थस्थळ शिवतीर्थ अगदी भारावून गेलं होतं. सगळे मंत्रमुग्ध झाले होते. आणि तेच दिवस, पूर्वीचे दिवस, बाळासाहेबांच्या वेळेचे दिवस आठवले मला. त्या घोषणा, ते उत्स्फूर्त पाठिंबा, ते उत्स्फूर्त घोषणा तिथे दुमदुमल्या ऐकायला मिळाल्या. आणि म्हणून मी म्हणालो अब की बार चारसो पार हे नक्की आहे. कारण सहाच्या सहा जागा मुंबईमधल्या येणार एवढं मी छातीठोक सांगू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे काय साध्य केलं तर सहाच्या सहा जागा. आणि ह्याचा परिणाम जे इतर ठिकाणी भिवंडीला, कल्याणला, ठाण्याला ज्या निवडणुका होणार आहेत त्याचाही परि ह्या सभेचा परिणाम तिथेही होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कारण एकाच मंचावरती दोन दिग्गज होते. कोण? एक राज ठाकरे आणि एक नरेंद्र मोदीजी. तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं ते. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.